या YouTube चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. म्हणजे आता स्वस्ते सगळी भूमिका माहिती जी आता काल जे दोन तीन दिवस आठ आठडोबर जय म्हणत वातावरण होता. त्या विचार आता पोलीस पाटील साहेब असू दादा सुमन सर काय म्हणता नगर पंचायत झालेपासून नंतर पाचते मध्ये एक माझे बोलले की बाबा गाता अधिकार तरी किते असे बक्षीस त्यांना दिलं. मला सांगा शिवाजी आरड पार्टी वाईट परिस्थिती नाही ना जीव तिथे त्याला जास्त बक्षीस घेऊन विकास करायची मंच आहे त्यामुळं ही ज्या काय गोष्टी त्या वाचण्यामध्ये होत्या खरं म्हणजे माझी सरपंचांनी नगरपंचायतवर काय आरोप केले त्या विषयाला मला जायचं नव्हतं तो त्यांचा विषय पण ज्या वेळेस कालच्या वाचण्यामध्ये नामदार साहेबांनी शिवाजी आड त्यांनी हे आरोप केले त्यांच्यावर टीका केली कारण म्हणजे त्यामुळे आम्ही प्रसिद्ध केले कारण नेत्यांचा नेत्यांचा विषय काय असतो खंड टाकून परंतु ते सगळं काम करून घ्यायचं काम हे नगरपंचायतचं असतं आज दात साहेबांनी काय विचार केला का मनसरमध्ये काय पाहिजे आता काय न म्हणते साहेबांना कळतं का प्राथमिक काय आहे तुम्ही पहा मनसर नगरपंचायत व्हायच्या अगोदरचं म्हणसर पहा आज मनसरमध्ये काय नाही काय जण म्हणजे ऑडिटोरियम तिकडे का केलं मग ऑडिटोरियमला पार्किंग नको जागा मोठी नको गावठांमध्ये एवढी जागा आहे का उपलब्ध आज मनसरमध्ये एवढं मोठं ऑडिटेरियम होते त्याचा नागरिकांना फायदा होणार नाही आता व्यापारी गाळ्यांबद्दल विषय जे गाळ्यावाले कोण ना बाहेरचे तर कोण नाही सगळ्या स्थानिकच येत ना बिचारे कोट भरतात माहिती आणि त्या झोपड्यांमध्ये ते धंदा करत होते ते धंदी दोन तीन वेळा ती दातांनी पाहिजे काय आणि त्यावेळेस त्यांनी घर म्हणजे निर्णय घेतला जवळजवळ पहिले चार कोटी नंतर चार कोटी आठ कोटी रुपये टाकले आता आठ कोटी रुपये टाकल्यानंतर दातांचं काम काय म्हणजे टाकलं मग त्याच्यावर जो त्यावेळेचा सरकार एक असून त्याच्यावर इस्टिमेट झालं काही ते, ते काम चालू असेल आता त्यांचं काय म्हणणं असं आता ने ने मी काय नगरपंचायतच्या बाजूने बोलत नाही मी जिथं दहा त्यांचं काम आहे ते काम चांगलं झालं पाहिजे माझी भूमिका राहायची त्यामुळे प्रत्येक कामाची मी माहिती घेतो आता वेळीच्या बाबतीत मी नेहमी प्रत्येक बाबतीत दहा त्यांचं ऑटिटंट काम असतो ज्यांनी जिथं फंड टाकलंय आता मला सांगा म्हणतात कधी काय लोकांना मुला दिवस तिथून सुद्धा माहित नसतो आता डोंडे माझ्या शाळेची काय अवस्था तुम्हाला माहित नाही डोंडे माळ्याच्या शाळेचा चांगलं काम नाही केलं मुलांनी नाही इतकी वाईट परिस्थिती होती आता रामदास बीमदास बाळाने सांगितलं तो रास्ता केला त्यांची नाही झाली अशी किती सांगू इतकी इतकी वाईट जे कामं साहेबांनी दादांनी केली आणि तुम्ही होता झाला नाही तुमचं फक्त काय माहिती का ह्या का काम कोण करते कॉन्ट्रॅक्टर याचं काय मला काय मिळत या, का का या पद्धतीचं जर राजकारण करत असता तुम्ही शंभर टक्के पहा तुम्ही गावचे सुज्ञ नागरिक आहात तुम्ही जा काम पहा कामाचा काय प्रॉब्लेम असेल हा तुमचा अधिकार आहे परंतु अम्या, कर <laughs> ते करत असताना कर आता मग आम्ही आम्ही असं म्हणू का की ज्या दोघं एकमेकावर आरोप केले भ्रष्टाचाराचे केले ना सगळ्यां सगळ्यांनी पाहिले त्या आरोपाच काय झालं ते पण विचारणार एकमेकांची आत तुम्ही थोबाडं रंगवली मग आता काय झालं आता कुठला मर्यादा मिळाला का तुम्हाला आता गप्प का तुम्ही त्याची चौकशी करा प्रश्न कामाबाबत तुम्ही काही वर पण आमच्या नेत्याबद्दल बोलीला सहन करणार नाही हा माझा मुद्दा आहे आणि म्हणून खरं म्हणजे आम्ही न बसले बाकी काहीच कारण नाही आणि तुम्हाला सांगा प्रत्येक वेळ तुम्ही जरा काही अपेक्षा ठेवून घेतात करत असत आता काम कामात मी सांगतो मी सेवनची नेहमी माहिती घेत असत हे वैशिष्ट्यपूर्ण म्हणून का आम्ही वैशिष्ट्यपूर्ण माहिती असं कुठे लिहिलं नाही की वर्तीबीची परमिशन घेऊन केलं पाहिजे म्हणून पण तरी पण मी शिवाला सांगितलं तर मनसर काम चालू करताना परमिशन घेतो तर काम चालू करू नका त्यांनी टिपीचे नकाशाला परमिशन देऊन हे काम केलं ऑडिटरियमच्या बाबतीत सुद्धा किती त्रास झाला काय झालं लोक आता मला सांग तिथं केस झाली त्याला तुझी मोठली केस केली त्याच्यात सहा महिने गेले आणि हा वेळ तर झालाच त्यामुळे सुद्धा त्याच्या त्याच्यावर सुद्धा आरोप झाले म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या पण पाहिलं पाहिजे आता दोन गोष्टी काय म्हटले काय टाक आता मला सांगा शिवाजी राऊपाटमध्ये काम केलं त्यांनी म्हटलं नाही माझे ते तर आता खासदार नाही आजारला सुद्धा मनसरमध्ये एवढे काम केली त्याच्या प्रयत्नातून म्हटलं तर काय आपला प्रॉब्लेम ठीक आहे ना मी सुद्धा आहे ना त्यावेळेस नामदार साहेबांनी के साहेबांना पण सांगितले की राणे साहेबांचं नाव आपलं टाकायचं पण ते कुठं टाकायचे असा विषय चालली नाही त्या तुम्ही लिहायचे मग आता शिवाजी बेंडे पाटील असतील तर धर्मवीर चंद्रशेखर पांचे असतील अन्न आहे जे आपले स्वातंत्र्य सैनिक झाले काही शहीद झाले हे सगळं हे तुम्ही आपण चर्चा करून करू ना त्यासाठी भर व्यासपीठावर येऊन चर्चा करण्यासाठी काय पॉईंट आहे तुम्हाला जे वाटतं तुम्ही बोलून आपण हा निर्णय घेऊ शकतो किंवा काय बाकी काय नाही आणि ते सुद्धा आपल्या गावचीच मंडळी आपलीच आहेत ना तुम्ही चर्चेतून सुद्धा मार्ग घेऊ शकतो ना त्यासाठी नेत्यावर असण्याची काय कारण आणि जो नगरपंचायतचा विषय तो नगरपंचायत तुम्ही पाहून घ्या ना त्याच्यात आम्हाला पण जर कामाचं कोणत्या शिक्षण द्या आमचं म्हणणंच नाही काय त्याच्यावर त्याला पाठ सुच उद्या बसता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही ही यायचंय काहीही कारण चालणार नाही आपल्या चा batch चीच आहे आपण येणार नसता हो हो भेटू आपण बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून <laughs> हो ग पण मला एक सांग उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कोणालाच नाही सांगितलंस सांगायची गरजच काय पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊके बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर बस्ता खरेदीच हक्काचं ठिकाण कोहिनूर एमजी रोड आणि सावेडी अहिल्यानगर